नमस्कार मंडळी मंडळी सकाळचे सात वाजलेत. सर्वांना शुभप्रभात. आता मी आहे कल्याणला आणि कल्याणवरून चाललो मी गोवा रोडला आणि लोकेशनला कुठे चाललो मला देखील माहीत नाही. बाय कारने चाललो आहे आणि माझ्याकडे आहे महिंद्राची एक्स व्ही सेवन हंड्रेड. पाठीमागे तुम्ही बघू शकता ही गाडी आहे आणि ही गाडी मी घेऊन चाललो आहे गोवा रोडला. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मी तिकडे गेल्यानंतर तुम्हाला सांगणार आहे कोणत्या लोकेशनला जा चाललो आहे ते. बघा, ही गाडी घेऊन चाललो आहे मी एक्स व्ही सेवन हंड्रेड. मंडळी, मी आता गाडीमध्ये बसलो आहे. ही महिंद्राची एक्स व्ही सेवन हंड्रेड आहे. मी तुम्हाला दाखवतो सिस्टीम. हे बघा, पूर्ण ऑटोमॅटिक गाडी आहे. हे बघा, पूर्ण सीट वगैरे याची ह्या बटनावरती दिले, बाजूला डोरला बटन आहेत. आणि हे बघा, स्क्रीन वगैरे तुम्ही बघू शकता. ऑटोमॅटिक गाडी आहे. हे बघा, आता इथून सात सव्वा सातला मी निघणार आहे. तिकडे किती वाजता पोचतोय ते देखील तुम्हाला मी पोचल्यानंतर सांगतो. आता मी पोचलोय वडकलला. मी कल्याणवरून आठ वाजता निघालो होतो आणि आता इथं दहा वाजलेत, म्हणजे दोन तासामध्ये मी वडकलला पोचलोय. आणि इथं मी नाश्ता करायला थांबलोय. नाश्ता करून मी परत नागोठण्याला जाणार आहे आणि तिकडे मी तुम्हाला दाखवतो नागोठण्याला कुठे जाणार आहे. आता मी पोचलोय नागोठण्याला. नागोठण्याचं जे बाजारपेठ आहे त्या बाजारपेठामध्ये एक मंदिर आहे, जैन मंदिर. तर त्या जैन मंदिरामध्ये मी एक पॅसेंजर, एक कस्टमर आहेत, तर त्यांना घेऊन आलो आहे. तर ते गेले जैन मंदिरामध्ये आणि मी इकडे बाजारपेठाच्या पुढच्या साईडला मी गाडी घेऊन आलो आहे. आणि ही गाडी जी आहे ना ती एक नंबर आहे चालवायला. जर तुम्ही लॉंग रुटिंगला जर कुठं पण गेलात तर चालवायला तुम्हाला तुमचं जे पाठ आहे ते पण दुखत नाही आणि सस्पेन्सर वगैरे चांगले आहेत. आणि ही टॉप मॉडेल गाडी आहे. आणि मी एक्स व्ही फाय हंड्रेड गाडी चालवलं, ती पण चांगली गाडी चालवलं आहे. आणि त्याच्यानंतर ही जी गाडी आहे ना सेवन हंड्रेड एक्स व्ही महिंद्राची, ती पण एक नंबर आहे. ही जी टॉप मॉडेल आहे ना ती पूर्ण एकदम सेन्सर वगैरे नाही, ऑटोमॅटिक आहे. तुम्हाला मी दाखवतो अजून फंक्शन. हे बघा, आता मी तुम्हाला ही बंद करून दाखवतो. ही रिव्हर्समध्ये आहे. इथं पीमध्ये पार्किंग टाकले की हे बघा, हे वरती पार्किंगचं हे इथं आता पार्किंगमध्ये गेलेलं. त्यानंतर हे बघा, इथं हे बटन जे आहे, आता हे जे बटन नॉर्मल जर प्रेस केल्यानंतर आहे ना तुमचं हे होणार. हे बघा, मी एक ब एकदा नॉर्मल बटन प्रेस करून सोडून देतो. हे बघा, हे तुमची स्क्रीन वगैरे आहे ना चालू झाले, पण गाडी चालू नाही झाली. हे बघा, आता ही ज्या वेळेला इथं हा ब्रेक आणि ॲक्सिलेटर आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा जो ब्रेक आहे ना हा ब्रेक आणि हा ॲक्सिलरेट ॲक्सिलरेटर आहे. ब्रेकने गाडी थांबवायची आणि ॲक्सिलरेटर पळवायची, हे तर तुम्हाला माहिती आहे. आणि हा जो ब्रेक आहे ना तो दाबून ठेवायचा आणि हा जो स्टार्टचं बटन आहे ते प्रेस करून ठेवायचं. हे बघा, आता गाडी चालू झाली. चालू झाल्यानंतर हे तुम्हाला सिस्टीम दाखवतो. हे बघा, स्पेस स्पेस दाखवतो पाठीमागे. हे बघा, ही पुढे एक पाटी तीन आणि पाटी तीन, म्हणजे एकूण तीन तीन सहा आणि हे सात आणि ड्रायव्हरला पकडून आठ, म्हणजे एकूण सेवन प्लस एट ही गाडी आहे एस यू व्ही कार. आणि तुम्हाला दाखवू शकतो हा दांडा, हा पी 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 म्हणजे पार्किंग, आर आर म्हणजे रिव्हर्स, एन एन म्हणजे न्यूट्रल आणि एम डी एम डी म्हणजे काय, डी म्हणजे ड्रायव्हिंग, एम एम म्हणजे मॅन्युअल. आता ज्या वेळेला तुम्ही एममध्ये टाकणार ना त्यावेळी इथे प्लसचं आहे आणि मायनसमध्ये आहे. तुम्ही ज्या वेळेला जास्त घेर तुम्हाला टाकायचं असेल एक दोन तीन चार, तर तुम्हाला इकडे प्लसकडं दांडा टाकायचा आहे. आणि इकडे घेर जर तुम्हाला मायनस खाली खाली जर स्पीड कमी पाहिजे तर मग घेर तुम्हाला उतरवायचे आहेत. जी मॅ मॅन्युअल गाडी असते ना तसं मग घेर तुम्हाला हे पुढे पाठी पुढे पाठी करायला लागणार. हे बघा, स्क्रीन पण मोठी दिले. त्यानंतर ही जी सीट आहे ना ती नॉर्मली सीट जी आपण जी पुढे पाठी करतो मॅन्युअल गाडीची, तर इथं खालच्या साईडला ही सीट आहे, सीटच्या खालच्या साईडला एक हे असतं, ते वरती केल्यानंतर ती पुढं पाठी होते. पण ही इथं बटणं दिलेत. हे बघा, ही सीटला आहे ना पुढे जर करायची असेल ना, मी पुढं करतो, हे बघा सीट पुढं होते आणि जर पाठी गेले तर सीट पाठी होणार. आणि हे जे बटन आहे ना ते हे बघा, पाठची जी सीट आहे ना ते बघा इकडच्या साईडला केलं ना तर हे बघा, हे बघा ही सीट खाली पडलं पडते आणि असं वरती जर केलं तर सीट वरती येते. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, आता हे जे खाली पाडली तर हे बघा सीट बघा पाठी जाते पाठचा. हे पुढे केलं तर मग हे पुढे जाते. मॅन्युअल गाडीला इथे एक हे असतं, तो वरच्या साईडला खेचल्यानंतर ती पाठीमागे जाते. मी कल्याणमधून इकडे आलोय, म्हणजे मला वाटतं शंभर एक किलोमीटर आहे आणि एक नॉर्मल स्पीड ऐंशी शंभरचा स्पीड होता माझा. आणि रोड खाली भेटल्यानंतर चांगला रोड जर असेल तुम्ही शंभर एकशे वीसच्या स्पीडला तुम्ही चालू शकता. आणि मला एक तीन तास लागले. आणि गाडी तर बघायला मला तर लय आवडली आणि चालवायला पण भारी वाटली.
नागोठण्याचा डेपो दाखवतो मित्रांनो तुम्हाला. हे बघा, इथं गुप्ता रसवंत गृह आहे. अरुणाचल पाणी आहे. आता दोन वाजले दुपारचे आणि मी आता जेवलो. जेवण वगैरे मंदिरामध्येच होतं. मंदिराच्या बाजूला एक हॉल होता, त्या हॉलमध्ये जेवलो मी. हे आहे नागोठण्याचं मार्केट. मंडळी, आता मी पोचलोय कल्याणला. मी नागोठण्यावरून इंदापूरला गेलेलो आणि इंदापूरवरून परफेक्ट मी साडेपाचला निघालो आणि आता मला साडेनऊ वाजले, म्हणजे चार तास मला तिकडून इकडे यायला लागले, एवढं ट्रॅफिक होतं. व्हिडिओ कसा झाला आहे जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय, टाटा.